Hi friends, Ruchkar Khana Khajana या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आपल्याला साबुदाण्याची खीर ओलं खोबरं घालून मी कशी करते ते तुम्हाला शेअर करणार आहे. इथे एक बाऊलभर मी भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे, एक बाऊल ओलं खोवलेलं खोबरं घेतलेलं आहे, पाऊण वाटी मी इथे साखर घेतलेली आहे, बदामाचे तुकडे आणि एक कपभर दूध घेतलेलं आहे. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी एक पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये मी हे कपभर दूध घालते. याला थोडंसं गरम होऊ द्या. आता हीटमुळे थोडंसं पातेलं काळं झालेलं आहे, दूध उकळत आहे. आता याच्यामध्ये मी एक कप पाणी ॲड करते. यालाही थोडंसं आपल्याला बॉईल येऊ द्यायचं आहे. दूध करपल्यामुळे थोडंसं कडेला काळं झालेलं आहे. आता हे पण बॉईल होतं आहे. याच्यामध्ये आता मी भिजवलेला हा साबुदाणा ॲड करते आणि याला चांगलं उकळू द्यायचं आहे. साबुदाणा चांगला फुलला पाहिजे आणि थोडंसं हलवत राहायचं आहे, जेणेकरून खाली साबुदाणा चिकटला नाही पाहिजे. हे पहा, आता 2 मिनिटात ऑलमोस्ट हा साबुदाणा शिजलेला आहे, ट्रान्सपरंट दिसतोय हे पहा. आता याच्यामध्ये आपल्याला साखर ॲड करायची आहे. साखर तुमच्या आवडीनुसार करा, कमी जास्त गोड कसं खाताय तुम्ही तसं. हे पहा, आता मी याच्यामध्ये पाऊण वाटी साखर ॲड करते. याला पूर्ण मेल्ट होऊ दे याच्यामध्ये. आता इथे साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता ओलं खोबरं जे खोवलेलं आहे एक वाटीभर ते मी इथे ॲड करते आणि यालाही व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. ओल्या खोबऱ्यानं खराब होण्याची शक्यता असते, त्यामुळे याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. खोबऱ्याचे थोडेसे काळपट साल वरची असते ना ती दिसते याच्यामध्ये, इग्नोर करा. हे पहा, छान अशी आता दाटसर पण झालेली आहे खीर आणि व्यवस्थित बॉईल झालेली आहे. याच्यामध्ये मी आता थोडीशी वेलची पावडर घालते. आता याच्यात मी थोडेसे बदामाचे तुकडे ॲड करते. आता आपण गॅस बंद करून घ्यायचं आणि ही खीर आता सर्व करायची आहे. हे पहा, गरम गरम ही खीर अशी दाटसर झालेली आहे, तयार आहे. आता थोडेसे वरून आपण बदामाचे काप घालूया. अशा पद्धतीने ही उपवासाला चालणारी अशी ही साबुदाण्याची आणि खोबऱ्याची खीर तयार आहे. आणि जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन जरूर प्रेस करा. Thank you.